नमस्कार मंडळी, मी vaishali rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे 2 दिवस झाले खूप पाऊस चालू आहे आणि 2 दिवस झाले मी भाजी आणायला गेले नाही. पावसामुळे मला जायचा खूप कंटाळा आला. तर आहे त्यात भाजी करणार आहे मी, घरात जे आहे त्याचीच भाजी करणार आहे मी. तर चला मी तुम्हाला पण दाखवते आणि तुम्ही पण मग तशी नक्कीच घरी ट्राय करा. तर चला साहित्य बघा आपलं. हे बघा, तूर डाळ, डाळीची भाजी बनवणार. ही स्वच्छ धुवून घेतली आहे 1.5 कप. तर हे बघा तुम्ही धुतलेली आहे चांगली स्वच्छ. कांदा, 2 कांदे घेतले, 2 टमॅटो, 2 मिरची, साधी मिरची घेतली, तुम्ही हवे तर तिखट घेऊ शकता. 5-6 लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या, थोडंसं आलं ठेचून घेतलं, जिरे राई आणि नंतर हे फोडणीसाठी लसूण ठेवला आहे. तर आपण हा ठेचून टाकणार आहेत. आणि हिंग, हे बघा हिंग. आता याला आपण ना फोडणी देऊ आधी. तर बघा मी 2 पळी तेल तापायला ठेवलंय. तर ते गरम झालं ना आपण फोडणी देऊ. तर हे बघा जिरे राई, लसूण पण घालू लगेच. ठेचलेलं आलं, हे लाल झाले मिरची, हिंग. आणि ना आपण ना आता कांदा, हा बघा कांदा अर्धा घालायचा आपल्याला, अर्धा नंतर तडक्यासाठी ठेवायचा. तर खरं तर मी नाव घेतलं नाही मी काय बनवते, तर मी डाळ फ्राय बनवते. तुम्हाला मी बोलले मी दाखवते घरच्या सामानात, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला काय सांगितलं ना, कांदा जरा थोडासा लालसर परतून घ्या, कारण की कांदा चांगला परतला पाहिजे, डाळीला चव छान लागते. तर आपला आता हां, तर हे बघा अर्धाच टमाटा घालायचा आपल्याला याच्यात. टमाटा थोडासा मऊ झाला ना तर त्याच्यानंतर हळद आणि मीठ घालू, कारण की ते तुम्ही बोलताल मी दाखवलं नाही, कारण की माझ्याकडे तेवढ्या वाट्या नव्हत्या छोट्या छोट्या. आणि तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा, कारण की हॉटेलमध्ये जायची तुम्हाला गरज पडणार नाही. खूप चवीला मस्त लागते ही डाळ. आता हळद घालू आणि आता डाळ पण घालू. तर हे बघा पाणी गरम टाका. तर हे बघा पाणी मी गरम करून घेतलंय, पाणी गरमच घाला. तर हे बघा गरमच पाणी टाकायचं. आणि याच्यात डाळ उरली होती ना थोडीशी, तर मी ते धुवून घेते, कारण गरम पाण्यात माझा हात भाजायचा, तरी पण उरलीच. तर आता बघा थोडंसं मीठ घालू, कारण की नंतर पण मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि याच्यात 3-4 शिट्ट्या होऊन द्यायच्या. तर बघा आपली डाळ शिजून झाली, मी तुम्हाला दाखवते, त्याला साईडला ठेवलेलं. तर हे बघा मस्त डाळ शिजून झाली आहे. हे बघा तुम्ही, त्याला घोटायची गरज नाही आहे. तर आता तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल थोडं जास्त घ्या. आता आपण ते गरम करायला ठेवलेलं ना, आता फोडणी घालू. हे बघा जिरे आणि राई. बघा मस्त तेल तापलं होतं. कढीपत्ता मागे करून आणि लसूण ठेचलेला बघा, त्याला थोडंसं फ्राय होत. 2 मिरच्या टाकू आपण.
तर कांदा आपण मगाशी अर्धा कांदा शिजायला घातला होता आणि आता अर्धा फोडणीला घालू. मस्त लाल होईपर्यंत परतून घेऊ. बघा फोडणी पण आपली मस्त बसली. तर हिंग घालू. मी हिंग कांद्यात का घातलं, कारण की कांद्याला हिंगाचा वास मस्त लागेल म्हणून. हे बघा, आता टमाटर घालू आपण. मगाशी जे जे हे घेतलं होतं ना शिजायला तेच ठेवलेलं अर्धा अर्धा फोडणीला. बघा आता बघा धने पावडर, लाल तिखट 2 चमचे, तर आधी मिरची पण घातली आपण आणि थोडीशी हळद. मस्त मसाले फ्राय करून घेऊ. बघा डाळ बघा मसाले परतून झाले तर आपण डाळ घालू. तर थोडीशी डाळ लागलेली होती कुकरला, तर मी याच्यात थोडं पाणी घातलंय आणि त्याच्यात टाकते. तुम्हाला जसं आवडीनुसार पाणी लागेल तसं तुम्ही कमी जास्त टाका. हे बघा जास्त घट्ट नको होती मला, तर एवढी नॉर्मल बघा.
तर आता बघा आपण मीठ टाकू, कारण का आपण शिजताना पण मीठ टाकलंय, तर तुम्ही त्याप्रमाणेच मीठ टाका. आता याला चांगली उकळी येऊन देऊ. तर हे बघा उकळी आली मस्त. तर आपण आता कोथिंबीर घालू. तर तुम्ही तडक्यात दिली तरी चालेल, पण मला वरूनच आवडते टाकलेली. आणि आता तुम्हाला सिक्रेट सांगते, सिक्रेट असं काही नाही आहे. तर आपण आता याच्यात बघा 2 चमचे, 2 नाही हा मोठा चमचा आहे, मी बटर घालणार आहे. हां, तर हे बघा आपला डाळ फ्राय मस्त असं रेडी झालाय. अजून एखादी उकळी याला बटर वितळेपर्यंत. तर बघा आपले डाळ फ्राय रेडी आहे. बघा मस्त कलर वगैरे आलाय आणि घरच्या घरी डाळ फ्राय तयार झाली आणि मस्त कलर आलाय. तर तुम्ही बघू शकता घरच्या घरी कमी सामानात, आणि तुम्हाला अशी ट्राय करा, हॉटेलमध्ये जायची गरज पडणार नाही, हॉटेलची टेस्ट तुम्हाला घरी येईल. तर बघा आपले मस्त अशी डाळ फ्राय तयार झाली. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.